नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या R J G K education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे पोलीस भरती दोन हजार पंचवीस सराव प्रश्नपत्रिका बघणार आहोत, जी महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सर्वात महत्त्वाची रिव्हिजन प्रश्न उत्तरे आहेत. तर एकूण किती तीस प्रश्न आहेत. त्याआधी जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा. आपला पहिला प्रश्न आहे, I P S अधिकाऱ्याची निवड कोणती संस्था करते? तुमचे ऑप्शन आहेत ए केंद्रीय लोकसेवा आयोग, बी दोन राज्य लोकसेवा आयोग, तीन विद्यापीठ आयोग आणि चार नियोजन आयोग. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक केंद्रीय लोकसेवा आयोग. आता केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे काय, तर युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे यू पी एस सी. याची स्थापना कधी झाली होती, तर एक ऑक्टोबर एकोणावीसशे सव्वीस रोजी. आणि याचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत, तर डॉक्टर अजय कुमार. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते पद केवळ पदोन्नतीनेच भरले जाते, म्हणजे फक्त प्रमोशनच मिळवले जाते? तर तुमचं ऑप्शन आहेत पोलीस उपनिरीक्षक, दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक, तीन पोलीस उपअधीक्षक आणि चार सहाय्यक पोलीस आयुक्त. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणजे A P I, assistant police inspector. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य काय आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक खलनिग्रहणाय, दोन खलनिग्रहणाय सनिग्रहणाय, तीन सत्यमेव जयते आणि चार सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. पुढचा प्रश्न आहे, आंबाघाट हा कोणत्या महामार्गावर लागतो? तुमचे ऑप्शन आहेत एक कोल्हापूर रत्नागिरी, दोन मुंबई नाशिक नाशिक, तीन पुणे सातारा आणि चार कराड चिपळूण. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक कोल्हापूर आणि रत्नागिरी. प्रश्न क्रमांक पाच, दहशतवादाविरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रात कोणते सशस्त्र दले काम करते? तुमचे ऑप्शन आहेत एक एस आर पी एफ, दोन एस एस बी, तीन डेल्टा फोर्स आणि चार फोर्स वन. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार फोर्स वन. आणि फोर्स वनची स्थापना कधी झाली होती? दोन एप्रिल दोन हजार नऊ रोजी. पुढचा प्रश्न आहे आपला बघा, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे क्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तुमचे ऑप्शन आहेत एक ठाणे, दोन ठाणे व रायगड, तीन ठाणे रायगड पुणे आणि चार ठाणे रायगड मुंबई. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन ठाणे व रायगड. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय पोलीस अकादमी सेवा प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक दिल्ली, दोन हैदराबाद, तीन मसुरी आणि चार डेहराडून. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन हैदराबाद म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी. आणि याची स्थापना कधी झाली होती, तर पंधरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी.
पुढचा प्रश्न आहे आपला बघा आठ नंबरचा, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कोणत्या शहरात आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक मुंबई, दोन नाशिक, तीन पुणे आणि चार नागपूर. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन पुणे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक नऊ, सौराष्ट्र व अरुणाचल प्रदेश यातील स्थानिक वेळेत किती तासांचा फरक आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक तीन तास, दोन दोन तास, तीन एक तास आणि चार चार तास. तर तुमचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन नंबर दोन दोन तास. प्रश्न क्रमांक अकरावा आपला, भारतातील पहिले जलविद्युत केंद्र शिवसमुद्रम खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक कावेरी नदी, दोन कृष्णा नदी, तीन तुंगभद्रा नदी आणि चार गोदावरी नदी. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक कावेरी नदी. शिवसमुद्रम या जलविद्युत केंद्राची स्थापना झाली होती एकोणावीसशे पाच रोजी आणि कर्नाटक राज्यात आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक बारा, भारतातील खालीलपैकी कोणते राज्य प्रथम कार्बनमुक्त राज्य झालेले आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक अरुणाचल प्रदेश, दोन हिमाचल प्रदेश, तीन छत्तीसगड आणि चार महाराष्ट्र. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक अरुणाचल प्रदेश. पुढचा प्रश्न बघा, उखळ पांढरे होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता होईल? तुमचे ऑप्शन आहेत एक आनंद होणे, दोन भांडण करणे, तीन भरपूर कष्ट करणे आणि चार वैभव प्राप्त होणे. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार वैभव प्राप्त होणे. उखळ पांढरे होणे म्हणजे वैभव प्राप्त होणे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्रातील औरंगाबाद रेल्वे स्थानकाचे नवीन नाव काय आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक छत्रपती शिवाजीनगर रेल्वे स्टेशन, दोन छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन, तीन शिवानगर रेल्वे स्टेशन आणि चार मराठवाडा जंक्शन. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन. पुढचा प्रश्न बघा, पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तुमचे ऑप्शन आहेत एक सुधाकर नाईक, दोन विलासराव देशमुख, तीन विलासराव साळुंके आणि चार अण्णा हजारे. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन विलासराव साळुंके. आणि विलासराव साळुंके यांचा जन्म कधी झाला होता? तर अठरा फेब्रुवारी एकोणावीसशे सदोतीस रोजी सांगली जिल्ह्यात धुळगाव येथे. पुढचा प्रश्न बघा, गोल्डन सिटी म्हणून खालीलपैकी कोणत्या शहराला ओळखले जाते? तुमचे ऑप्शन आहेत एक जयपूर, दोन जोधपूर, तीन उदयपूर आणि चार जैसलमेर. तर तुमचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन नंबर चार जैसलमेर.
आता याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. जयपूर यांना काय म्हणतात? जयपूर या शहराला गुलाबी शहर आणि राजवाड्यांचे शहर. जोधपूरला ब्लू सिटी आणि सन सिटी आणि उदयपूरला तलावांचे शहर आणि पांढरे शहरही म्हणतात आणि जैसलमेरला गोल्डन सिटी. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सतरावा, भारतीय संविधानानुसार केंद्रीय मंत्री परिषद देखील सामूहिकरित्या कोणाला उत्तरदायी असते? तर तुम तुमचे ऑप्शन आहेत एक पंतप्रधान, दोन भारताचे राष्ट्रपती, तीन लोकसभा आणि चार राज्यसभा. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन लोकसभा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी असे कोणते शास्त्रज्ञ आहे ज्यांना दोन क्षेत्रामध्ये नोबेल पारितोषिक मिळालेले आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक जॉन बार्डिन, दोन अल्बर्ट आईन्स्टाईन, तीन मदर टेरेसा आणि चार मेरी क्युरी. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार मेरी क्युरी. कोणत्या क्षेत्रामध्ये मिळाला होता? एक भौतिकशास्त्र आणि दुसरा रसायनशास्त्र, या दोन क्षेत्रामध्ये नोबेल पारितोषिक मिळालेले आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणावीस, भारताच्या पूर्व किनारी भागात नोव्हेंबर महिन्यात टिंबटिंब वाऱ्यापासून पाऊस पडतो. तुमचे ऑप्शन आहेत एक नैऋत्य मान्सून वारे, दोन ईशान्य मान्सून वारे, तीन आग्नेय मान्सून वारे आणि चार वायव्य मान्सून वारे. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन ईशान्य मान्सून वारे. पुढचा प्रश्न आहे आपला, भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट कोण बनले आहेत? तुमचे ऑप्शन आहेत एक नुपूर अवस्थी, दोन शैलेज थामी, तीन आस्था पुनिया आणि चार अनुजा पांडे. तर तुमचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन नंबर तीन आस्था पुनिया. आणि भारतीय नौदलाची स्थापना कधी झाली होती? तर सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस, महात्मा फुलेंच्या प्रयत्नाचे फळ म्हणून ताराबाई शिंदे यांनी कोणता ग्रंथ टिंबटिंब वर्षी लिहिला? तुमचे ऑप्शन आहेत एक स्त्री पुरुष तुलना अठराशे ब्याऐंशी साली, दोन स्त्री पुरुष समानता अठराशे ब्याऐंशी साली, तीन सार्वजनिक सत्यधर्म अठराशे एक्क्याण्णव आणि चार गुलामगिरी अठराशे चौऱ्याऐंशी. तर तुमचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन नंबर एक स्त्री पुरुष तुलना अठराशे ब्याऐंशी साली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीसावा, चार रस्ते एकत्र येतात ती जागा या शब्दसमूहाला एक शब्द शोधा. तुमचे ऑप्शन आहेत एक पाऊलवाट, दोन चौक, तीन चाकोरी आणि चार चावडी. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन चौक. पाऊलवाटला काय म्हणतात? तर फक्त माणसाला पायी चालता येईल एवढी अरुंद वाट. चावडीला काय म्हणतात? गावाच्या कामकाजाची जागा. चाकोरीला गाडीच्या चाकामुळे रस्त्यावर पडलेली धुळीतील वाट आणि चौक म्हणजे चार रस्ते एकत्र येतात ती जागा.
चला पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेवीस, कोणत्या कमिशनच्या विरोधात केलेल्या निदर्शनात जखमी झालेला लाला लजपत राय यांचा मृत्यू झाला? तर तुमचे ऑप्शन आहेत एक सायमन कमिशन, दोन माउंट बॅटन कमिशन, तीन माउंटेग्यू कमिशन आणि चार यापैकी नाही. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक सायमन कमिशन. आता सायमन कमिशनची स्थापना कधी झाली होती? आठ नोव्हेंबर एकोणावीसशे सत्तावीस रोजी. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चोवीस, देशाचे त्रेपन्नावे मुख्य सरन्यायाधीश कोण असणार आहेत? तुमचे ऑप्शन आहेत एक न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर, दोन न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा, तीन न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती अलोक आराधे. तर तुमचे योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन नंबर दोन न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा. आणि आता सध्याचे कोण आहेत? तर न्यायमूर्ती भूषण गवई. पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक पंचवीस, स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये भारतातील सर्वात स्वच्छ मोठे शहर कोणते शहर घोषित करण्यात आले आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक अहमदाबाद, दोन मुंबई, तीन बेंगळुरू आणि चार चेन्नई. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक अहमदाबाद. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सव्वीस, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनमध्ये वैज्ञानिक प्रयोग करणारे पहिले भारतीय कोण आहेत? तुमचे ऑप्शन आहेत एक प्रशांत बालकृष्णन नामर, दोन अंगद प्रताप, तीन शुभांशु शुक्ला आणि चार अजित कृष्णन. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन शुभांशु शुक्ला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तावीसावा, बहात्तराव्या मिस वर्ल्ड स्पर्धा दोन हजार पंचवीस विजेता कोण ठरले आहेत? तुमचे ऑप्शन आहेत एक नंदिनी गुप्ता, दोन आर बोनी गॅब्रियल, तीन क्रिस्टिना पिस्कोवा आणि चार ओपेल सुचाता. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर चार ओपेल सुचाता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतातील पहिला अधिकृतपणे बालविवाह मुक्त जिल्हा कोणता आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक बिलासपूर, दोन इंदोर, तीन बालोद आणि चार पुणे. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन बालोद. आणि बालोद हे कोणत्या राज्यात आहे? तर छत्तीसगड राज्यात. याची स्थापना कधी झाली होती? दोन हजार बारा रोजी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणतीसावा, आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक रंजना प्रकाश देसाई, दोन अशोक कुमार माथुर, तीन विवेक मेमन आणि चार शांता रंगास्वामी. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर एक रंजना प्रकाश देसाई. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीस आणि शेवटचा प्रश्न आहे, ग्रेहाउंड्स हे नक्षलवाद विरोधी पोलीस दल कोणत्या राज्याने उभारले आहे? तुमचे ऑप्शन आहेत एक कर्नाटक व गोवा, दोन महाराष्ट्र व मध्य प्रदेश, तीन तेलंगणा व आंध्र प्रदेश आणि चार झारखंड व पश्चिम बंगाल. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन तेलंगणा व आंध्र प्रदेश. आणि ग्रेहाउंड्स नक्षलवादी विरोधी पोलीस दल कधी स्थापन झाले होते? तर अठराशे एकोणनव्वद साली. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.